मेरा पीएम, मेरा सीएम, मेरा पीएम. 15 ऑगस्ट आहे आणि याच 15 ऑगस्टला 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं. ती स्वातंत्र्याची लढाई आपण गोरा लोकांविरोधात लढलो आणि आता कुठे ना कुठे या देशाला पुन्हा एकदा स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढण्याची गरज आहे. चोरांसोबत तब लढे थे गोरों से, तब लढे थे गोरों से, तब लढे थे गोरों से. तर या चोरांसोबत लढता लढता तुम्ही सगळ्यांनी जर जंजीर बघितलं असेल, जंजीर देखा आप सबने अमिताभ बच्चन जी का? उसमें अमिताभ बच्चन जी के हाथ में क्या लिखा रहता है?
दीवार पिक्चर, दीवार.
क्या लिखा रहता है? दीवार, सॉरी, दीवार. दीवार में क्या लिखा रहता है? मेरा बाप. वैसे ही मेरे इस हाथ में क्या लिखा है, जरा पढ़ो.
मेरा सीएम चोर है.
क्या लिखा है?
मेरा सीएम चोर है.
मेरा सीएम चोर है. मेरा पीएम, मेरा सीएम, मेरा पीएम. अशी या देशाची अवस्था झालेली आहे. या भारतीयांच्या नशिबात, या महाराष्ट्रीयांच्या नशिबात असे दिवस आज कुठे ना कुठे आलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे, 2019ला जी विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यापासून ते नोव्हेंबर आपली 2024ची, 2019 ते 2024ची लोकसभेची निवडणूक झाली, त्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये मात्र 32 लाख नवीन मतदारांचं रजिस्टर करण्यात आलं. फक्त 32 लाख 5 वर्षात. मात्र लोकसभा 2024 पासून विधानसभा 2024, 5 महिन्यात निवडणूक झाली, 5 महिन्यात निवडणूक झाली. या 5 महिन्यात तब्बल 39 लाख मतदान निवडून आले, मतदारांचं रजिस्टर करण्यात आलं. आता 5 महिन्यात एक नवीन मूल जन्माला यायला किती वेळ लागतो? 9 महिने तर लागतात. 5 महिन्यात 39 लाख शक्य आहे का? त्यांनी 39 लाख मतदार रजिस्टर केले. हा हा पीएम तो चोर आहेच, क्योंकि चौकीदार पहिले ही चौकीदार. पण आपला दुर्दैव एवढं आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव एवढं आहे प्रमोद, आपल्याला पीएम तर वोट चोर भेटलेच आहे, आपल्याला सीएम पण वोट चोर भेटलेले. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि अशाच पद्धतीने 39 लाखाचं मतदान या लोकांनी वाढवलं. इथवर न थांबता मीरा भाईंदरमध्ये, तुम्हाला माहिती असेल, मीरा भाईंदरमध्ये सुद्धा 5 महिन्यामध्ये 53,000, मीरा भाईंदरमध्ये सुद्धा 53,000 नवीन मतदारांची मतदान करण्यात आलं. 5 महिन्यामध्ये 53,000. आता मिश्राजी, अगर हे 53,000 मध्ये नवीन मतदान झालं तर थोडं काँग्रेसला जाईल, थोडं भाजपला जाईल, थोडं मनसेला जाईल, थोडं आणखी कोणाला जाईल. मात्र तसं होत नाही. हे सगळं भाजपला मतदान जातं. हे शक्य आहे का?
हे शक्य आहे का? मशाल मोर्चाच्या माध्यमातून ही जी आग इथे ज्वलंत करण्यात आलेली आहे, ती आग कुठे ना कुठे आम्हाला या सत्ताधाऱ्यांना, या महाराष्ट्राच्या सीएमला दाखवून द्यायचंय की महाराष्ट्रातला जो प्रत्येक नागरिक आहे तो आज पेटून उठलाय आणि या प्रतिनाधिक स्वरूपामध्ये आज ही जे मशाल आम्ही पेटवलेली आहे.